G D nine Maharashtra news, जागा विचारांची, दिशा नव्या महाराष्ट्राची. आपण पाहत आहात G D nine Maharashtra news. Nashik Chhatrapati Sambhaji महामार्गावर सुरेगावजवळ वॅगनर व ट्रकचा भीषण अपघात. अपघातात एक महिला जागीच ठार तर एक गंभीर. याबाबत समजलेली माहिती अशी की सुरेगावच्या स्पीड ब्रेकरवर छत्रपती संभाजीनगरकडून शिर्डीला जाणारी वॅगनर कार क्रमांक एम एच चौदा ई एच अडतीस छत्तीस हिने समोर चाललेल्या माल ट्रकला पाठीमागून जोरदार धडक दिली. धडक इतकी भीषण होती की वॅगनरमध्ये शेजारी बसलेल्या सरला स्वप्नील लांडगे वय चाळीस यांचा जागेवरच मृत्यू झाला आणि गाडी चालक इरफान अहमद शेख हा जखमी झाला असून त्याला येवला शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आलंय. हे सर्व राहणार छत्रपती संभाजीनगरचे असून शिर्डी येथे साईबाबांच्या दर्शनासाठी जात असल्याची माहिती समजतीये. अपघात झाल्यानंतर ट्रक चालक फरक झाल्याचं बोललं जात आहे. जी डी नाईन न्यूज महाराष्ट्रासाठी गजानन देशमुख, येवला.